नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा किचन टिप्सचा व्हिडिओ घेऊन आले आहे. नवनवीन किचन टिप्स. बऱ्याच वेळा आपण पाहतो की स्त्रिया सतत स्वयंपाकघरामध्ये काम करत असतात आणि काही वेळा त्यांचे काम हे खूप वेळ संपत नाही. म्हणून अशा स्त्रियांनी स्वयंपाकघरामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या टिप्सचा वापर करून काम केले तर त्यांचे काम हे लवकर आणि चांगल्या प्रकारे होण्यास मदत होऊ शकते. घरातल्या लोकांसाठी नाश्ता बनवायचा असतो व मुलांचा डब्बा बनवायचा असतो आणि त्यामध्ये जर त्या नोकरी करत असल्या तर त्यांना घरातील सर्व कामे आवरून कामाला जावे लागते. म्हणून त्या आपली कामे आणि स्वयंपाकघरातील कामे पटकन कसे होतील ह्यासाठी सतत प्रयत्न करत असतात आणि त्यासाठी काही किचन टिप्स ह्या उपयोगी पडू शकतात. 1. स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात गरम पाणी करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजवण्यासाठी वेळ कमी लागतो. 2. भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा 2-3 दिवसांसाठी तयार करून ठेवा, म्हणजे स्वयंपाक करताना जास्त वेळ लागणार नाही व भाजीही चविष्ट होते. 3. लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ खूप कमी लागतो. 4. शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्याचा कूट टाकण्यास सोपे जाते व भाजीही लवकर होते. 5. खोबरे खवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण होऊन फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करता येईल. 6. पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ खुसखुशीत होतात. उदाहरणार्थ पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा वापर तुम्ही अवश्य करू शकता. 7. गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, ज्यामुळे त्याचं टेक्स्चर खूप छान येईल. 8. दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घुसळून एकजीव करून घ्या. 9. फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे दोन्ही स्टॉक तयार ठेवा, ज्यामुळे सूप अथवा इतर पदार्थ करणे सोपे जाईल. 10. एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती अगोदर 15 मिनिटे पाण्यात भिजत ठेवा.
11. भात मोकळा होण्यासाठी भात शिजवताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका किंवा 4 ते 5 थेंब. 12. नूडल्स मोकळ्या होण्यासाठी शिजवताना त्यामध्ये 1 थेंब तेल टाका आणि शिजवल्यावर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा. नूडल्स चिकट होणार नाहीत. 13. रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरलात तर ती लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यामध्ये 1 तास अगोदर भिजत घाला. 14. थंडीच्या दिवसांमध्ये दही लागण्यासाठी ते मातीच्या भांड्यात लावा आणि गॅसजवळ ठेवा, लवकर बनते. 15. बटाटे लवकर उकडण्यासाठी 20 मिनिटे पाण्यात भिजत ठेवा, म्हणजे बटाटे लवकर उकडतील. 16. लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही मिनिटे कोमट पाण्यामध्ये बुडवून ठेवा. 17. मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा. 18. भेंडीच्या भाजीत 1 चमचा दही मिसळले तर भेंडीची भाजी चिकट होत नाही. 19. कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या चिवट होत नाहीत व चवीला छान लागतात. 20. शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना शेंगदाण्यांना पाण्याचा हात लावा. 21. वांगी, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावे, पटकन भाजले जातात. 22. दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते. यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावरच वेलची आणि जायफळ टाकावे. चला तर मग मैत्रिणींनो, या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच Cook With Priyankamarathi या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बाजूची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी ज्या वेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.